सो मंडळी, इथे घरात झाले जाम घाण. ही खाते केक. दोन व्हिडिओसाठी आईने घातल्या शिव्या. व्हिडिओसाठी सगळी घाण झाली. शिव्या नाही म्हणजे ओरडली. हे असला नाद नाही करायचा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday. हे नमस्कार मंडळी, आज आईचा बड्डे आहे. घड्याळात 1 वाजलेले आहेत आणि मला यायला उशीर झाला, त्यामुळे आता सगळीकडे केक बंद झालेले. इकडे एक सुपलेचं आउटलेट आहे, तिकडे केक भेटतो आपल्याला. सो बघूया आता केक भेटतोय का आणि आईला सरप्राईज देऊया. सो मंडळी, इकडे आपले भाऊ आहेत. आता 1 वाजलेत, आपल्याला केकची सर्व्हिस देतात आहेत. कसं तरी उलाढाल्या करून शटर क्लोज आहे, मग येऊन आम्हाला केक दिलेला आहे त्यांनी. सो दादा, ऐसे अवेलेबल रहता है की नहीं रहता है?
12:30 बजे तक.
12:30 बजे शेवट असता, पण आज ते बसले होते म्हणून आपल्याला केक भेटलेला आहे. सो आता आपण घरी जाऊन आईला सरप्राईज देऊया. आता आपला आईचाच बड्डे आहे. <laughs> हॅपी बर्थडे आई. दादांनी पण विश केलेलं आहे, thank you so much. So आपण आता सरप्राईज देऊया. 1 वाजलेले आहेत घड्याळात. आईची कशी रिॲक्शन असेल ते बघूया. सो मंडळी, सुपलेमधून फायनली 1 वाजता आपण केक घेतलेला आहे. अजून काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत. सो पुढे बघूया कसं आईला वाटतंय, काय सरप्राईज वाटतंय, कसं वाटतंय. सो आईसाठी हा वाढदिवसाचा सरप्राईज व्हिडिओ आहे. रात्री आपण सेलिब्रेशन करूया, दुसऱ्या दिवशी काहीतरी युनिक करूया आईसाठी, जे आईला आवडेल. Happy birthday to you, to you. Happy birthday dear I, happy birthday.
बोलत पण नाही, मी तर तोंडाला लावून बसले.
So finally इथे केकचा टेबल सजवलेला आहे. ताई फोटो काढते आईचा. सो इकडे असा केक आपण डिझाईन केलेला आहे, हॅपी बर्थडे आई. फ्रॉम. झाली का हॅपी? हा, झाले happy?
Happy झाली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. हो हो.
सो मंडळी, इथे घरात झाले जाम घाण. ही खाते केक. दोन व्हिडिओसाठी आईने घातल्या शिव्या. व्हिडिओसाठी सगळी घाण झाली. शिव्या नाही म्हणजे ओरडली. हे असला नाद नाही करायचा. सो आता मी झाडू मारतोय आईचा बड्डे म्हणून, नाही तर मी ताईला सांगणार, ताई झाडू मार. सो एवढी घाण झालेली आहे. पंखा लावायचा आहे. सो झाडू मारून घेतो.
पहिलं मार ना.
आईला सर्वांनी हॅपी बर्थडे सांगा, बोला.